शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबतची सुनावणी ही न्यायालयाने पुढे ढकलल्याचे स्पष्ट होत आहे आणि ती सुनावणी बारा नोव्हेंबर रोजी होणार आहे. या न्यायालयाच्या सुनावणी पुढे ढकलण्याबाबत एक स्पष्ट होते की खरी शिवसेना उद्धव ठाकरेंचीच आहे का, याबाबत उद्धव ठाकरेंचे पडदे हे जाड आहे. तर बघूया पुढे. तर शिवसेना हे पक्ष नाव आणि धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह कोणाला बहाल केले जाणार यावरील सुनावणी सर्वोच्च न्यायालयाने पुढे ढकलली. राज्यात दोन हजार बावीस साली सत्ता बदल झाल्यापासून हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. त्यानंतर आठ ऑक्टोबर यावर निर्णय होईल अशी अपेक्षा असताना आता सुनावणी बारा नोव्हेंबर रोजी होत होणार असल्याचे खंडपीठाने सांगितले. सुनावणी पुढे ढकलल्यानंतर वकील असीम सरोदे यांनी माध्यमांशी संवाद साधताना यावर भूमिका स्पष्ट केली. तर असीम सरोदे हे काय म्हणाले पाहूया. तर ते म्हणाले की पुढील तारीख देण्यासंदर्भात असीम सरोदे म्हणाले की प्रतिपक्षाच्या वकिलांनी आज युक्तिवाद पूर्ण होणार नाही असे सांगितले होते. तसेच सर्वोच्च न्यायालयासमोर इतकी महत्त्वाची प्रकरणे असल्यामुळे अर्धवट सुनावणी ठेवण्यापेक्षा ही सुनावणी पुढे ढकलण्यात यावी. आणि ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी मात्र पंचेचाळीस मिनिटात त्यांचा युक्तिवाद संपेल असे न्यायालयासमोर सांगितले होते. व यानंतर बारा नोव्हेंबर रोजी या प्रकरणात युक्तिवाद सुरू होणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या वतीने कपिल सिब्बल पहिल्यांदा युक्तिवाद करतील, त्यानंतर एकनाथ शिंदे यांचे वकील बाजू मांडतील. बारा ते चौदा नोव्हेंबर असे तीन दिवस युक्तिवाद होऊ शकतो अशी शक्यताही असीम सरोदे यांनी व्यक्त केली. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं व खरे पक्षचिन्ह कोणाचे याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.